नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या युके दौऱ्यात भारतीय समुदायांकडून त्यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. संत नामदेव महाराजांचे जागतिक दर्जाचे स्मारक उभारले जातील, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची घोषणा.
की हे जे आपलं मंदिर आहे हे मंदिरही आता जुनं झालेलं आहे, त्याच्यातही आता बऱ्यापैकी अडचणी निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे आमच्या सगळा जो वंशज परिवार आहे यांची परवानगी घेऊन आणि त्यांच्याच मान्यतेने त्याचाही योग्य पद्धतीनं जीर्णोद्धार हा आपण करू. त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून <clears throat> ते काम देखील आपण हातामध्ये घेऊ. आणि आपली जी इच्छा आहे की या ठिकाणी आपण जे काही एक स्मारक त्यांचं तयार करतो आहोत, हे स्मारक एक वैश्विक दर्जाचं चांगलं स्मारक व्हावं. मी तुम्हाला आश्वस्त करतो की कुठल्याही प्रकारची त्याला निधीची कमतरता आम्ही पडू देणार नाही. अतिशय चांगलं स्मारक आपण करू.
माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजी यांना लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन. संघ आणि भाजपा संस्कारात घडलेले केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री म्हणून गेल्या अकरा वर्षापासून आपल्या उत्तुंग राष्ट्रकार्यामुळे या पुरस्कारासाठी झालेली आपली निवड ही अतिशय सार्थ आहे. महाराष्ट्राची भगिनी कशाप्रकारे सक्षम झाली आहे त्याचे उदाहरण माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी गडचिरोलीच्या एका कार्यक्रमात दिले.
ज्यावेळी भूमिपूजनाकरता उद्घाटनाकरता गेलो होतो त्यावेळी आमच्या काही बहिणींशी आमचा वार्तालाप झाला, ज्या आता नवीन वॉल्वोच्या या ठिकाणी पेलेट्सच्या ट्रक त्या ठिकाणी चालवणार आहेत. आणि त्यावेळेस आमच्या एका बहिणीने सांगितलं की मी हाऊसकीपिंगच्या कामावरनं सुरुवात केली आणि कंपनीने बारा हजार रुपयात हाऊसकीपिंगचं काम करत होती. कंपनीने पहिल्यांदा मला छोटी गाडी शिकवली, मग मोठी गाडी शिकवली आणि आता मी वॉल्वो शिकली आहे आणि बारा हजारावर मी काम सुरू केलं होतं. आता ही वॉल्वो चालवल्यानंतर पंचावन्न हजार रुपये मला महिन्याला पगार मिळणार आहे. ही जी प्रगती आहे ही खरोखर अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची प्रगती आपल्याला पाहायला मिळते.
गडचिरोलीत चीनपेक्षा अधिक गुणवत्तापूर्व आणि स्पर्धात्मक किमतीमध्ये ग्रीन स्टीलच्या निर्मितीचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी प्रकल्पाच्या उद्घाटन प्रसंगी म्हटले.
आपल्याला ग्रीन स्टील बनवायचं आहे. पुढच्या काळामध्ये प्रयत्न हा आहे की संपूर्ण या प्रक्रियेमध्ये आपल्याला गॅस कसा वापरता येईल, कोळसा कसा कमी करता येईल किंवा कार्बन उत्सर्जन करणाऱ्या गोष्टी याचा कमीत कमी वापर करून आपल्याला हे सगळं ग्रीन कसं करता येईल असा आपला प्रयत्न आहे. आणि त्यासोबत चीनपेक्षा उत्तम आणि कमी किमतीचं, म्हणजे किमतीत कमी पण दर्जात उत्तम अशा प्रकारचं स्टील हे आमच्या गडचिरोलीत कसं तयार होईल हाच आपला प्रयत्न आहे.
भारताची बुद्धिबळपटू दिव्या देशमुखची ऐतिहासिक कामगिरी. नागपूरच्या एकोणीस वर्षीय दिव्या देशमुख हिने आपल्या उत्कृष्ट खेळीच्या जोरावर फिडे महिला बुद्धिबळ वर्ल्ड कपच्या अंतिम फेरीत प्रवेश करून एक नवा इतिहास रचला आहे. ही वर्ल्ड कप फायनल गाठणारी पहिली भारतीय महिला बुद्धिबळपटू ठरली आहे. शेतकरी बांधवांना मदत करण्यासोबतच शेती क्षेत्रात राज्य सरकार पुढील पाच वर्षासाठी पंचवीस हजार कोटींची गुंतवणूक करत आहे, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले.
आपण दुसरा निर्णय हा देखील घेतला, शेतकऱ्याला मदत तर करूच पण त्यासोबत पाच हजार कोटी रुपये दरवर्षी शेतीमध्ये आपण गुंतवणूक करू आणि त्याची यावर्षीपासून आपण सुरुवात केली आहे. पंचवीस हजार कोटी रुपये हे पाच वर्षामध्ये शेतीतली गुंतवणूक आपण वाढवतो आहोत.
आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.